विद्या चौधरी, राहणार अडेगाव, तहसील गोंडपिपरी, जिल्हा चंद्रपूर. वर्धे नदीला पूर आल्यामुळे पहिली पेरणी कापसाची पाण्याखाली गेली. पुन्हा आम्ही मिरचीची लागवड केलो, ते पुन्हा सुद्धा पाण्याखाली गेली. तरीही सरकार अजूनपर्यंत चौकशी येऊन केले नाही. पुन्हा मिरचीची सुद्धा गेली. पुन्हा आमचे जे काही साहित्य होतं शेतीचं ते सुद्धा पाण्याखाली रातच्यानं चालले गेलं. पाईप, नागर, वखर सब पाण्याखाली गेले, निघून गेले. तरी सरकार अजूनपर्यंत आमची चौकशी केली नाही. तर आम्ही करावं का हे आम्हाला सुचत नाही आहे.
तात्काळ चौकशी करण्यात यावे म्हणून.
तात्काळ चौकशी करावे, नाहीतर आमची एकच पर्याय आहे की आम्हाला आत्महत्याशिवाय पर्याय नाही आहे. आमची नम्र विनंती आहे, कडकडून आम्ही हात जोडून सांगतो सरकारला, आमची नम्र विनंती येऊन चौकशी करावा.
मग त्याला भेटले तर तो पैसा नाही दिला तर त्याची माझी गाठी म्हणजे हं?
आणि त्याचाही गेला, याचाही गेला.
आणि माझा गेला, माझा तुझ्याच नंबरामध्ये होता.
तो का म्हणते माझ्या नावाने आले, मी दुसऱ्याला नाही, तुम्हाला कशाला देऊ? माझी गेली आहे म्हणते.
हो का?
तो का म्हणते का नाही मला भेटला, तू लिहून घ्यायचा असं होतं का नाही?
हम्म. हम्म.
हा, तर लिहून घ्यायचं म्हणता याय बरं, तो लिहून घेणार लिहत ना ना.
<laughs> तो लिहून घेणार
हा.
पण विषय कसा, लिहून घेणार लिहत ना.
लिहित नाही ना. आता घाटे का म्हणे 12 हेक्टर पाहिजे
तो का म्हणते का 12 हेक्टर पैकी 3 हेक्टर
12 हेक्टर त्याला
आहे.
देणे आहे,
आहे नाही.
नाही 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 नाही, ते कसं आहे, तो वाद ठीक आहे, महत्वाचं मोबदला भेटला पाहिजे.
तर तो 17 जणांचे 3च हेक्टर लिहित आहे.
हा भेटला पाहिजे असं समजा सर.
हा, तर हे आता जे लिहिले असेल ते.
नाही नाही, पण मला एक सांग ना, यांना मोबदला कसा भेटल?
कसा भेटेल?
12 हेक्टर मध्ये जर एवढे नावं आहे नमुना 8 वर, तर त्याच्यापैकी एकच निवडलं ना ते ना.
आहे हा एकच निवडला ना.
नमस्कार, आज गोंडपिपरी तालुक्यातील अडेगाव या ठिकाणी आलो आहे. काही दिवसापूर्वी निमनी वर्धा, अप्पर वर्धा, इरई धरणाच्या पाणी सोडल्यामुळे या अडेगाव परिसरातील शेतकऱ्यांची शेती ही पाण्याखाली गेली होती. त्या ठिकाणी सोशल मीडियावर चौधरी यांच्या शेताचा एक व्हिडिओ व्हायरल झाला होता. त्या ठिकाणी पहिल्यांदा त्यांनी कापूस पेरणी केली आणि तो कापूस बुडाल्यानंतर त्यांनी फेर मिरची लागवड केली, परंतु या डॅमचं पाणी सोडल्यामुळे ते संपूर्ण त्या भागातील शेती ही जवळपास 12 हेक्टर शेती त्या भागातली पाण्याखाली गेली. परंतु या ठिकाणी सोशल मीडियावर व्हिडिओ व्हायरल झाल्यानंतर पेपरला बातम्या आल्या आणि त्या पेपरला बातम्या आल्या आणि त्यामध्ये आपले जे गोंडपिपरीचे तहसीलदार आहे यांचं एक स्टेटमेंट आलं की त्या भागात जाऊन आम्ही सर्वे केला आहे, त्यांना नुकसान भरपाई मिळेल अशा पद्धतीचं त्यांचं स्टेटमेंट होतं. परंतु प्रत्यक्षात आम्ही या ठिकाणी जे शेती बुडाली, चौधरीची असेल किंवा इतर कोणाची शेती आहे, त्या ठिकाणी आल्या असता आम्हाला असं माहीत पडलं की या भागातला ग्रामसेवक प्रत्यक्षात त्या ठिकाणी आला नाही आणि सरसकट 12 हेक्टर पैकी फक्त 3 हेक्टरच्या लोकांना त्या ठिकाणी नुकसान भरपाई भेटत आहे. बाकी नमुना 8 वर जेवढेही लोकांचे नावं आहे किंवा सातबाऱ्यांवर नावं आहे जे शेती करत आहे, तर मोका चौकशी न झाल्यामुळे त्या लोकांना या नुकसान भरपाईची नुकसान भरपाईपासून वंचित राहत आहे. आणि मागच्या अनेक वर्षापासून अशाच पद्धतीनं या ठिकाणी सर्वे होत आहे. कुठल्या एकाला मिळते आणि बाकीचे शेतकरी जे असते, जे शेती कसत आहे, त्यांना कुठल्याही पद्धतीचं अनुदान सरकारतर्फे मिळत नाही. त्याचं कारण एकमेव की या भागातला पटवारी असेल, ग्रामसेवक असेल किंवा तहसीलदार असेल, हे सगळे लोक या प्रत्यक्षात मोकास्थळी जात नाही, या लोकांच्या समस्या जाणून घेत नाही. यांच्या पीक पेऱ्यावर कापूस आहे की मिरची आहे, कुठली लागवड केली, या कुठल्याच गोष्टीचं त्यांच्याकडे नोंद नाही. आणि अशा पद्धतीने हे सगळे लोक या शेतकरी बांधव या भागातील हताश आहे. दरवर्षी पाण्याखाली जाऊन राहिलं, परंतु त्याच्यावर तोडगा ना तोडगा निघून राहिला ना नुकसान भरपाई मिळत आहे. ही आजची या गोंडपिपरी तालुक्यातील अडेगावची सत्य परिस्थिती आहे. हे ज्यांचे शेत बुडाले हे सगळे माझ्यासोबत आहे आणि यांचं म्हणणं आहे की प्रत्यक्षात शेतीवर येऊन कोणी सर्वे केला नाही. अशा पद्धतीचा भोंगळ कारभार या गोंडपिपरी तहसीलमध्ये चालू आहे आणि याच्यामुळे या भागातील शेतकरी हवालदिल झाला आहे. त्यांना कोणाला न्याय मागावं, कोणाकडे जाऊन आपल्या समस्या सांगावं, हा खूप मोठा प्रश्न या ठिकाणी उपस्थित आहे. ना कुठल्या लोकप्रतिनिधीला यांच्याकडे लक्ष देण्याकरिता वेळ आहे, ना कुठल्या पद्धतीचा अधिकारी या ठिकाणी येत नाही. अशी ही एकूण परिस्थिती गोंडपिपरी तालुक्यातील अडेगावची आहे. डॅमचं पाणी सोडलं, ते निमणी वर्धा, अपर वर्धा, इराईचं वगैरे पाणी सोडलं ना, हा तर त्याचा विषय जो चौधरीचा विषय जो सोशल मीडियावर व्हायरल झाला, बरोबर?
काही गरज नाही. बाबू पाणी पाणी घे म्हणलं ते.
तुमचं स्टेटमेंट होतं पेपरला की त्याचा सर्वे झाला म्हणून. हा हा हो हा नाही, त्यांनी काय झालं, तिथं वेगवेगळे शेतकरी आहे. नमुना 8 वर जरी नावं पूर्ण एकत्रित असेल परंतु सातबारे वेगवेगळे आहे. हा, कुठला हिस्सा रस्त्याच्या अलीकडे आहे तर आणि दुसऱ्याकडचे समोरची सर्वे नंबर पुन्हा वेगळे आहे.
सर्वे नंबर वेगवेगळे, सर्वे नंबर पण वेगवेगळे.
तर त्याच्यामध्ये काय होत आहे की कुठल्या एकाला पैसे भेटत आहेत 3 हेक्टरचे, म्हणजे जर 12 हेक्टर बुडाली असेल तर फक्त 3 हेक्टरचे पैसे भेटत आहे, बाकी जो कसत आहे शेतकरी त्याला काहीच भेटत नाही.
2
हे चुकीचे सर्वे आहे ना सर? वेगवेगळे जेव्हा लोक कसत आहे, बरोबर ना, तर तिथं आपल्याला दिसून पडते ना सर कोण का लावण करत आहे.
हम्म.
सुटलं म्हणून मी तुम्हाला सांगतो, मी त्या शेतकऱ्यांना घेऊन येऊ शकतो तुमच्याकडे, म्हणजे तुमच्या लक्षात येईल की इथं कोण कोण जमीन कसत आहे आणि फक्त नुकसान भरपाई कोणाला भेटत आहे.
जमा करू शकतो म्हणा आम्ही. तो महत्वाचा मुद्दा आहे भाऊ,
हा तर
कारण करणारा वेगळा, खाणारा वेगळा.
हा
आणि बहुत जण ठेक्यान देत आहेत ना, आणि हा मरणारा मरतच आहे.
बरोबर, हा
ऑन the spot या म्हणा नंतर.
5 मिनिटं.
मला तुम्हाला एकच विनंती आहे की मागच्या 6-7 वर्षापासून जास्त प्रमाणात बुडत आहे, तर तुम्ही एकदा स्वतःहून जर तिथं गेले तर तुम्हाला तिथली क्लिअरिटी, तिथली वस्तू परिस्थिती समजून येईल तुम्हाला. बरोबर? बरं, चालेल. हो हो.